भिवंडीत निलेश सांबरे यांचा रोड शो. लोकसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करताना सांबरे यांची ताकद दिसून आली आहे. जिजाऊ विकास पार्टीचे सर्वेसर्वा निलेश सांबरे यांनी मंगळवारी लोकसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल केला असून यावेळी मोठा जनसमुदाय सांबरे यांच्यासोबत पाहायला मिळाला आहे. निलेश सांबरे यांचे हे शक्ती प्रदर्शन इतर राजकीय पक्षांना विचार करायला लावणार असल्याचे दिसून येत आहे. जिजाऊ संघटनेने सर्वसामान्य नागरिक तसेच गरजूंना केलेली मदत यामुळे मोठा वर्ग त्यांच्यासोबत उभा राहिला आहे. भिवंडी लोकसभा निवडणुकीत निलेश सांबरे यांना वंचित बहुजन आघाडीकडून पाठिंबा जाहीर झाला असल्याने ही निवडणूक महायुती, महाविकास आघाडी व निलेश सांबरे यांच्या जिजाऊ विकास पार्टी यांच्यामध्ये चुरशीची ठरणार असल्याचे एकंदरीत दिसून येत आहे. यामुळे आता सर्वसामान्य मतदार कोणाचं पारडं जड करतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तिला भेटते. जिजाऊने तिला चांगलं शिक्षण दिलं. आज हॉटेल मॅनेजर करून फाईव्ह स्टार हॉटेल नोकरी देते. हजारो लाखो उदाहरणं आपल्याला सांगता येतील तर आपल्या अंजूर गावच्या विद्यार्थ्याचं शिक्षण थांबलं होतं एमबीबीएसचं, ते शिक्षण पुढे करण्याचं काम जिजाऊने केलं. विक्रम इथे येऊन त्यामुळे कधी कोण कुठून आला असताना पती जातो, त्या मोहिनी बारमाही लोकांचे धुणी भांडी करणाऱ्या मुलीला जिजाऊच्या शाळेच्या चालल्यानंतर अभ्यास करण्याचा पैसा दिला जातो आणि ती आज मुंबई अग्निशामक दलावर नोकरी जाते. स्वप्नील माने नावाचा तरुण, ज्याची आई गेली होती लहानपणी, वडील इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असताना गेले आणि आपली जिजाऊकडे आला. जिजाऊकडे आल्यानंतर तोही विचार करण्यात अभ्यास करण्याची कुवत होती. जिजाऊनी त्याला पाठीशी कुटुंबाप्रमाणे साथ दिली. आज एक I P S officer म्हणून पश्चिम बंगालला नोकरी करतो. आपण बघायला गेलं तर.
कुणबी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने या ठिकाणी खास शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी आलेला आहोत. आता आता नाही तर कधी नाही अशा प्रकारची आपल्याला एक संधी उपलब्ध झालेली आहे. निलेश सांबरे साहेबांनी या परिसरामध्ये जे सामाजिक कार्य केलेलं आहे ते अतिशय दैदिप्यमान असं त्यांचं कार्य आहे.